नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 28 मार्च 2024ला कापसाला मिळालेले दर पुढील प्रमाणे आहे. परभणी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 340 क्विंटल, कमीत कमी दर 7400, जास्तीत जास्त दर 7800 आणि सर्वसाधारण दर 7750 रुपये प्रति क्विंटल. राळेगाव बाजार समिती जात लोकल आवक 5400 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7555 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 1900 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7580 आणि सर्वसाधारण दर 7450 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल आवक 1200 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7665 आणि सर्वसाधारण दर 7405 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 340 क्विंटल, कमीत कमी दर 6810, जास्तीत जास्त दर 7550 आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल आवक 431 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7350 आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल. घनसावंगी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7800 आणि सर्वसाधारण दर 7700 रुपये प्रति क्विंटल. वरोरा खंबाटा बाजार समिती जात लोकल आवक 52 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7350 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. वरोरा बाजार समिती जात लोकल आवक 620 क्विंटल, कमीत कमी दर 6700, जास्तीत जास्त दर 7565 आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक 39 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 7250 आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल. हिंगणा बाजार समिती जात लोकल आवक 39 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 7300 आणि सर्वसाधारण दर 7111 रुपये प्रति क्विंटल. नारखेड बाजार समिती जात नंबर 1 आवक 256 क्विंटल, कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 28 मार्च 2024ला सर्वात जास्त आलेली कापसाची आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. राळेगाव बाजार समिती आवक 5400 क्विंटल, सिंधी सेलू बाजार समिती आवक 1900 क्विंटल, देऊळगाव राजा बाजार समिती आवक 1200 क्विंटल, वरोरा बाजार समिती आवक 620 क्विंटल आणि उमरेड बाजार समिती आवक 431 क्विंटल.
मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 27 मार्च 2024ला एकूण आवक आली होती 18,206 क्विंटल आणि आज दिनांक 28 मार्च 2024ला एकूण आवक आहे 10,767 क्विंटल, म्हणजे इथे 7,439 क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 27 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7,750 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 28 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7,750 रुपये एवढाच आहे. म्हणजे इथे कोणत्याही प्रकारच्या दरामध्ये फरक पडलेला आपल्याला दिसून येत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.